पानं रुंग झालेले अच्छा आणि हिरवा पाना जास्त आहे हा वाढवी झालेली माझ्या बाजूला शेतकरी येते आणि त्यांच्या प्लॉट मध्ये माझा प्लॉट आहे मी ते वापरलेलं नाही इथून पुढे मी वापरणार आहे म्हणजे आता हा तुम्हाला बदल झाला त्यांचं जाणवलो आणि त्यांची टॉक्निकल मी घेणार आहे टेक्नॉलॉजी तुम्ही घ्या शेतकरी मंडळी नमस्कार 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 आज आपण आंबड तालुक्यामध्ये चुरमापूर या ठिकाणी आलेलो आहे यावर्षी उन्हाळा भरपूरच होता केरन टेक्नॉलॉजी वापरलेल्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे तर जबरदस्त असा फायदा झालेला आहे तर आपण नेमका शेतकऱ्यांना काय फायदा झाला आहे ते बघणार आहे तर नमस्कार मंडळी मी संदीप कारंडे कृषी मित्र हा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि मी केरन टेक्नॉलॉजीला रिप्रेझेंट करतो आहे साहेब नमस्कार नमस्कार, नमस्कार। तुमचं पूर्ण नाव सांगा की आम्हाला बापू भगवान सकाळी राहणार चुरमापुरी तालुका आंबड जिल्हा ता, जिल्हा जालना, जालना। आ, ओके तर आपण ह्या दोनशे पासष्ट व्हरायटीच्या ऊस पिकाला तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे कुणी दिली तुम्हाला टेक्नॉलॉजी गौतम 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 सरांनी तुम्हाला टेक्नॉलॉजी दिलेली आहे ओके तर तुम्ही किती आळवणी किती फवारणी केली दोन आळवणी दोन फवारणी केली ओके तर तुमच्या ऊसाला काय फायदा झाला त्याचा पान रुंद झालेले अच्छा हिरवा पाना जास्त वाढी झालेली पानं रुंद झालेत हिरवा पाना पण आलेला आहे आणि पानं रुंद झालेले आहेत किड हे असे किड वगैरे काय आलेले नाही काय आलेलं नाही जमिनीत काय बदल झाला का जमीन भुजभू झालेली झालेली आहे तुम्ही पाहिलेला आहे आता कालच आपल्याकडे तिथं एक पाऊस झालेला आहे ना कालच पहिला पाऊस पडलेला आहे ठीक आहे तर ह्याच्या अगोदर पूर्ण उन्हाळा होता आणि आता जर पाहिलं तर आपला ऊस इथं हिरवा आहे आणि बाजूला जर पाहिलं बाजूचे ऊस तर थोडे पिवळसर दिसत मग हा बदल तुम्हाला जाणवून आलाय किती वर्ष झालं तुम्ही शेती करताय आम्ही दहा वर्ष झाला दहा वर्ष झालं शेती करतायक पीक घेताय मग आता जो बदल तुम्हाला जाणवून आलेला आहे तसा बदल याच्या अगोदर कधी जाणवलाय फायदा भेटलेला आहे म्हणजे केरणचा फायदा झालेला आहे तर आपल्या पण ह्या भागामध्ये इतर बरेच शेतकरी आहेत की त्यांना या टेक्नॉलॉजीची गरज आहे कमी खर्चात जास्त उत्पादन आपलं निघालं पाहिजे तर त्यांच्यासाठी तुमच्याकडून काय सांगू शकता का त्यांना हा भरपूर शेतकऱ्याला माहिती सांगू शकता आम्ही अच्छा आळवणीची फवारणीची म्हणजे तुम्हाला शेतात जो बदल झालाय तो इतर लोकांच्या पण शेत व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे म्हणजे हा तुम्ही आता अनुभव घेतलेला आहे ठीक आहे तर आता गावातील आपण बघतोय बरेच प्रगती शेतकरी आपल्या जवळ इथं आलेले आहेत नमस्कार नमस्कार तुमचं नाव माझ्या नाव राजेंद्र कतूर शिंगाडे राहणार सुरवापुरी तालुका अंबड जिल्हा जालना अच्छा आपण जे ऊस पाहायला आलेलो आहे ऊस पाहून तुम्ही समाधानी आहात का माझ्या बाजूला शेतकरी ते आणि त्यांच्या प्लॉट मध्ये माझा प्लॉट आहे मी वापरले नाही इथून पुढे मी वापरणार आहे अच्छा म्हणजे आता हा तुम्हाला बदल झाला जाणवलं आणि त्यांची टॉक्निकल मी घेणार आहे टेक्नॉलॉजी तुम्ही घेणार आहे ठीक आहे तर आता आपण ऊस पाहूया एकदमच जबरदस्त फायदा झालेला आहे तर शेतकरी मंडळी पाहिलं का तर बीड जिल्हा जालना जिल्हा म्हटलं की पाण्याचं प्रमाण कमी असतं आणि या ठिकाणी आपण केरन टेक्नॉलॉजी वापरल्या त्यामुळे जमिनीत पण बदल जाणवून आलेला आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे तिने अभ्यास केलेला आहे ह्या टेक्नॉलॉजीचा जमीन चांगली झालेली आहे आणि पाठीमागं जे बघतोय आपण ऊस पीक ते हिरवगार राहिलेलं आहे म्हणजे आपण जे बोलतोय की जमीन चांगली तर येणारं पीक चांगलं तरी तर जाणवून आलं आहे तुम्हाला हो भरपूर तर शे हा शेती चांगली असली तर शेतकरी जगणार आहे आणि उत्पादनात वाढ होणार आहे तर आपली देखील शेती चांगली करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरू शकता आणि चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद